शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि अखेर शिक्षक भरतीला परवानगी मिळाली. बघा मित्रांनो, conversion round व with interview च्या याद्या नेमक्या केव्हा लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या न्यूज बुलेटिन मार्फत दिनांक 10 जून 2024 रोजी न्यूज बुलेटिनमध्ये ही आलेली महत्त्वाची आपल्यासाठी बातमी आहे. मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक पवित्र पोर्टल मार्फत राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही. याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीबाबतची प्रक्रिया राबविण्यास आज मान्यता प्राप्त झालेली आहे. बघा मित्रांनो, मागे आपल्याला या ठिकाणी परवानगीसाठी अर्ज केलेला होता शासनाने, ती आता परवानगी या ठिकाणी मिळालेली आहे. दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनाने पूर्ण करता येईल. म्हणजेच काही मित्रांची कागदपत्र पडताळणी झालेली होती, परंतु त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेली नव्हती. अशा उमेदवारांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती करण्यास मान्यता मिळालेली आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिली आहे. म्हणजेच conversion round मित्रांनो, काही उमेदवार म्हणजे माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असे खेळाडू असे उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे त्या त्या आरक्षण आहे त्या त्या जागा त्या त्या संवर्गामध्ये कन्वर्ट करून ती भरण्याची परवानगीसुद्धा या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयास समक्ष भेट देऊन प्रस्तावसुद्धा सादर केलेला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्यासाठी विनंती केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी लवकरात लवकर ती मान्यतासुद्धा मिळेल. समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे समांतर आरक्षणाची भरती पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषदेच्या संस्थेअंतर्गत शिक्षक पदभरतीची गुणवत्ता यादीसुद्धा या ठिकाणी लगेच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, आता आपल्याला कुठलीही आचारसंहिता संपण्याची प्रतीक्षा नाही. कोणत्याही दिवशी आपल्या conversion round ची यादी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. सदर conversion round गैरहजर अपात्र भरल्यानंतरच with interview यादीसुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर लागण्याची शक्यता आहे. तरी येणाऱ्या भरतीसाठी सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.